नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे पालक पकोडे किंवा पालक भजी कशी करायची ते बघणार आहोत. तुम्हाला मी इथे एक भजी तोडून दाखवते. आतमध्ये मऊ आणि वरून अगदी कुरकुरीत अशी ही भजी तयार होते. चला तर मग चमचमीत अशा पालक पकोड्यांची रेसिपी कशी करायची ते आज आपण बघूयात.
palak pakoda बनवण्यासाठी इथे मी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे डाळीचं पीठ घालायचं आहे किंवा बेसन घालायचं आहे. इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. लसूण बारीक ठेचून घेतला आहे. मिरची पावडर, हळद, धणे पावडर, ओवा घेतलाय, जिरं आणि थोडासा खायचा सोडा. तर हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
पाणी आणि बेसन गरजेनुसारच इथे घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही.
पालक ओला असल्यामुळे आणि पालकाचंही मॉइश्चर आल्यामुळे आपलं हे डाळीचं पीठ जे घातलं होतं आपण त्याला ओलावा आला आहे. तर ह्याच्यामध्ये मला आणखी बेसन पीठ घालण्याची आवश्यकता वाटते, तर मी आणखी बेसन पीठ घालून घेते. आता इथे मी आणखी 2 चमचे बेसन पीठ घालते. साधारणतः 2 ते 3 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचे. तांदळाच्या पिठामुळे ह्याला छान कुरकुरीतपणा येतो. आणखी 2 चमचे पाणी मी इथे घेतलेलं आहे. नाश्त्यासाठी हा पदार्थ खूप छान आहे. चमचमीत काही खावंसं वाटलं तर पटकन ही भजी होण्यासारखी आहे. कांदा जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही कांदाही कट करून घालू शकता. सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे मीठ. मीठ घालायचं मी हे विसरले, आता बरं झालं माझ्या लक्षात आलं, तर मी इथे मीठ घालते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. इथे बघू शकता साधारणतः ह्या कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळायचं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात आणि पकोडे करूयात. तेल मीडियम फ्लेमवर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला भज्या सोडायच्या आहेत. हे साधारणतः अशा प्रकारे भज्या सोडायच्या आहेत, जेणेकरून त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. एकदम असं त्याचा गोळा करून सोडायचा नाही. तुम्ही इथे बघू शकता मी हे बोटं अशा प्रकारे करून थोडंसं सुट्टं करून मग ह्या भज्या सोडते, जेणेकरून ते व्यवस्थित क्रिस्पी होतील. एका बाजूने व्यवस्थित तळून झाले की आपण ह्याला उलटं करून घ्यायचंय. पालक भजीचा मस्त सुगंध सुटलेला आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मी अन्नपुर्णा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. दुसऱ्या बाजूनेही आपण छान खरपूस तळून घेऊयात. दुसऱ्या बाजूनेही छान क्रिस्पी झालेली आहे, तर हिला आपण आता काढून घेऊयात. मस्त अशी क्रिस्पी भजी आपली इथे तयार आहे किंवा पालक पकोडा तयार आहे. अशाच प्रकारे सर्व आपण पकोडे तयार करून घेऊयात.
आता इथे सर्व पालक पकोडे किंवा पालक भजी गरमागरम तयार आहे. तुम्ही ही ग्रीन चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सर्व करू शकता किंवा अगदी नुसतेच खाल्ली तरीही खूप छान लागते. चला तर मग तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.